येवला तालुक्यात तापमान वाढीमुळे टरबूज पिकावर सन बर्निंगचा परिणाम होत असून त्यामुळे शेतकऱ्यांना महागडी औषध फवारणी करावी लागतात. माजी आमदार मोहन हंबर्डे यांच्या नांदेडच्या कौठा संपर्क कार्यालयाचं अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. ज्या ठिकाणी विद्यार्थी कॉपी करताना दिसले आहेत त्या शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत, अशी माहिती छत्रपती संभाजीनगरमधील माध्यमिक शिक्षण अधिकारी अश्विनी लाटकर यांनी दिली आहे. विरोधी पक्षनेता पदासाठी कोणाचं नाव असेल याचा अंतिम निर्णय उद्धव ठाकरे यांचा असेल, अशी माहिती महेश सावंत यांनी दिली आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी वर्धा वनपरिक्षेत्रातील मौजा पुलगाव इथे खवल्या मांजराची तस्करी होत असल्याबाबतची गुप्त माहिती wild life crime control bureau Mumbai आणि अमरावती यांच्याकडे प्राप्त झाली असता ज्या माहितीच्या आधारे खवल्या मांजराची तस्करी करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. पंधरा दिवस लोटूनही धान पिकाला पाणी मिळत नसल्यानं देवरी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांनी शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार सहर्षराम कोरोटे यांच्या नेतृत्वात मनोहर सागर जलाशयावर आंदोलनाला सुरुवात केली आहे. वाल्मिक कराडला व्ही I P treatment दिली जात असेल तर यावर प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, अशी प्रतिक्रिया ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे. राज्याच्या पाणी प्रश्नावर राज्याचे जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बैठक पार पडली आहे. लाडकी बहीण योजना अनुदान आणि शिवभोजन थाळी बंद करण्याची चर्चा फक्त बाहेर आहे, आतमध्ये तसं काही नाहीये, योजना बंद होणार नाही असं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी स्पष्ट केलं आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व P M P M L आणि M S R T C bus स्थानक प्रमुख, पोलीस आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांची बैठक सुरू आहे. जास्तीत जास्त सुरक्षा महिला प्रवाशांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा विश्वास प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. चोपडा डेपोतील बसेसची दुरावस्था झाली असून यामुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. मुंबई आग्रा महामार्गावरील मोबाईल लुटीच्या घटनेचा छडा लावण्यात धुळे एलसीबीच्या पथकाला यश आलं असून धुळे स्थानिक गुन्हे शाखेने दोन संशयित आरोपींना अटक केली आहे. सोनसाखळीसाठी बार्शी तालुक्यातील बाभुळगाव इथल्या सुरेश रंगनाथ शिंदे यांचा खून करून त्यांचा मृतदेह उसाच्या फडात पुरून टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. भिवंडी महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त अमोल सागर यांची आमदार महेश चौगुले यांनी भेट घेतली आहे. स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर बलात्कार करणारा दत्तात्रय रामदास गाडे याला काल रात्री अखेर स्थानिकांच्या मदतीने पोलिसांनी अटक केली आहे. तर आज पुणे जिल्हा सत्र न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलंय.
पासष्ट बेकायदा इमारत प्रकरणात कोणीही बेघर होणार नाही, खोटे कागदपत्र तयार करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी कल्याण ग्रामीणचे शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी दिली आहे. चोपडा तालुक्यातील बारा शाळेतील एकशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांसाठी राईट टू एज्युकेशन अंतर्गत जागा पंचवीस टक्के मधून प्रवेश देण्यात येणार असल्याचं, तर पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचे कागदपत्र दाखवून प्रवेश घेण्याची शेवटची तारीख आज असल्याची माहिती दिली जाते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज नांदेड इथे गुरुद्वार दर्शन घेतलं असून यावेळी गुरुद्वाराच्या वतीने हरदास करण्यात आला आहे आणि त्यानंतर अजित पवार यांचा गुरुद्वार प्रथेच्या परंपरेने स्वागत देखील करण्यात आले. सातारा शहरात रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी करत कर्तव्य सोशल ग्रुप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची ओवळा माजीवाडा मतदारसंघातील विविध विकास कामांसंदर्भात बैठक पार पडली. योगेश कदम यांना का मंत्रिमंडळात ठेवावं हा प्रश्न फडणवीसांनी स्वतःला विचारावा असा टोला प्रकाश आंबेडकर यांनी फडणवीसांना लगावलाय. सेन्सर बोर्डाच्या अधिकाऱ्यांविरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी युवा पॅन्थर संघटनेकडून करण्यात येते. इतिहासकार इंद्रजित सावंत यांना शिवीगाळ आणि कोल्हापुरात आल्यास त्यांना जीवे मारण्याची धमकी प्रशांत कोरटकर यांनी दिली आहे. केडीएमसीच्या शाळांमध्ये तिसऱ्या डोळ्याची नजर असून एकसष्ट शाळांमध्ये पाचशे बासष्ट सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेत. पुण्यातील तरुणीवर अत्याचार प्रकरणी हे प्रकरण हाताळताना महिलांचा अपमान करण्याचं काम गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी केलं असल्याचा आरोप वैभव नाईक यांनी केलाय. अलिबागजवळ समुद्रात मच्छीमार बोटीला भर समुद्रात भीषण आग लागली असून आगीत बोट ऐंशी टक्के जळून खाक झाली आहे. योगेश कदम आरोपीला पाठीशी घालण्यासाठी बोलले का असा सवाल आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांची आज दुपारी बारा वाजता बैठक पार पडली. महाराष्ट्रात जिजाऊ होत्या म्हणून शिवाजीराजे घडले, त्याच महाराष्ट्रात अशी विकृत माणसं जन्माला येतात हे दुर्दैव आहे अशी खंत शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केली आहे. कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला आग लागली असून कारखान्याखाली पडलेल्या ऑइलला शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती दिली जाते. अमरावती महापालिकेच्या विरोधात काँग्रेस आक्रमक झाली असून महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर त्यांनी ठिय्या आंदोलन केलंय. संजय सावकारे आणि योगेश कदम यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वी शिंदे गटातील भाजपचे अनेक लोक हे ठाकरे गटात येणार आहे अशी गुगली शैलेश जयस्वाल यांनी टाकली आहे. पुण्यातील घटनेनंतर कल्याण पोलीस ॲक्शन मोडवर आली असून कल्याण एस टी डेपोची पाहणी करण्यात आली आहे. सेनगाव तालुक्यातील वलाना इथे गावकऱ्यांसाठी एक दिवस ग्राम दरबाराचं थाटात आयोजन करण्यात आलं असून या ग्राम दरबाराच्या माध्यमातून जनसामान्य गरजू लाभार्थींपर्यंत सुविधा पोहोचवण्याचे उद्दिष्ट असल्याची माहिती गटविकास अधिकारी माधव कोकाटे यांनी दिली आहे. तर या होत्या महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमधील छत्तीस महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.